सुरुवातीला बातमी मालेगावमधून आहे. शालेय पोषण आहारामध्ये शिजवणाऱ्या महिला आक्रमक झालेल्या आहेत, तर मंत्री दादा भुसेंच्या कार्यालयावर या महिलांनी मोर्चा काढलेला आहे. पगारवाढ आणि विमा संरक्षण तसंच किमान वेतनवाढ या विविध मागण्यांसाठी या महिला आक्रमक झालेल्या आहेत. आपण पाहतोय पोषण आहार शिजवणाऱ्या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला आक्रमक झालेल्या आहेत. तसंच तुटपुंज वेतन वाढवून मिळावं या मागणीसाठी आता या सगळ्या कर्मचाऱ्यांनी दादा भुसे यांच्या कार्यालयासमोर मोर्चा नेला, आंदोलन केलं. तसंच आपल्या विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आपण पाहतोय शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या या अंगणवाडी सेविकांनी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तसंच आपल्याला मिळणारं वेतन हे कमी आहे, हे वेतन मा वाढवून मिळावं याची मागणी करत त्यांनी हा मोर्चा काढला आहे.
आम्हाला जो जी आर निघालेला होता हजार रुपये मानधन वाढीचा, त्याची अजून पण अंमलबजावणी झालेली नाहीये. आणि आमच्या महिलांना अ, विमा पॉलिसी म्हणजे काय अपघाती असं काहीतरी होत असतं का, त्याच्यासाठी आम्हाला विमा लागू करा, आम्हाला कायम नियुक्ती करा, याच्यासाठी आम्ही आज साहेबांकडे आलेलो होतो. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मागेच मी एक महिन्यापूर्वी मंत्रालयामध्ये तुमचा विषय घेतलेला आहे आणि मी त्या अ, विषयावर अ, हे करून तुमच्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करतो. आणि मागे एका माणसाने शासनाचा खोटा जी आर काढला आणि तो खोटा जी आर काढून सर्व महिलांची फसवणूक केली.
शालेय पोषण आहारच्या संदर्भामध्ये ज्या महिला भगिनी ते अन्न शिजवण्याचं काम करतात त्यांचं निवेदन देण्याच्यासाठी काही संघटना इकडं आलेल्या होत्या, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या निवेदनाच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासन पातळीवरनं त्याचा पाठपुरावा केला जाईल.